हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे. हीच अमुची प्रार्थना.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे.
अंतुना पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे. हीच अमुची प्रार्थना.
भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. तोवरी देई आम्हाला काजव्यांचे जागणे, माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
गोरगरिबांसाठी आणि काय श्रीमंतांसाठी संपूर्ण पंचक्रोशीत असलेलं सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी मल्लिकार्जुन सेवाभावी संस्थेतर्फे अन्नदानाचा उपक्रम म्हणजेच शिरा आणि उपीट हे रुग्ण आणि रुग्णांच्या नातेवाईकांसाठी दररोज सकाळी हे महान कार्य म्हणजे नाश्ता वाटपाचं करण्यात येतं. आज आमच्या मल्लिकार्जुन सेवाभावी संस्था आणि जनसेवा ईश्वर सेवा फाउंडेशन या संस्थेत फार मोठ्या पदावरची व्यक्ती आज सहभागी झालेली आहे आणि त्यांनी आज त्यांचा आनंद नोंदवून व्यक्त केलेला आहे. धनश्री मल्टीस्टेट ह्या मोठ्या परिवारामधील सीताराम शुगर कारखाना खर्डी त्या ठिकाणचे मुख्य कार्यकारी अधिकारी राजलक्ष्मी गायकवाड मॅडम यांचा 50वा वाढदिवस म्हणजे आज सिल्वर जुबली त्यांच्या आयुष्यात. मित्रांनो, एकच गोष्ट सांगतो, एक दानत असावी लागते आणि तो दाता असतो तो तो दान करू शकतो. जन्मापासून मिळालेली जी काही नाती असतात ती ईश्वरीय देण असतं आणि आपण मिळवलेली जी नाती असतात ते धन असतं आणि त्या धनातला एक कण म्हणजे आमचं मल्लिकार्जुन सेवाभावी संस्था आहे. आज कणाकणात त्या माणसाने एवढं कार्य केलेलं आहे की एक शिरा आणि उपीट करताना एक दाणा सुद्धा वाया जायला नको म्हणून आज ते कार्य त्यांनी हातात घेतलं आणि त्या कार्याला मोठा हातभार आज चीफ ऑफिसर गायकवाड मॅडमांनी केलेला आहे. तर त्याबद्दल त्यांना वाढदिवसानिमित्त फार मोठ्या शुभेच्छा. अतिशय त्यांना निरोगी आयुष्य लाभो आणि उत्तरोत्तर त्यांची प्रगती हो. आमच्या मल्लिकार्जुन सेवाभावी संस्थेतर्फे त्यांना अनेक शुभेच्छा आणि माझ्या वाणीला विश्राम.